स्वातंत्र्य दिनाचा उत्साह साजरा होत असताना बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पाजवळ पूर्णा नदीकाठावर एक धक्कादायक आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. जिगाव प्रकल्पातील पुनर्वसनाच्या अन्यायाला कंटाळून गौलखेड येथील शेतकरी विनोद पवार यांनी पूर्णा नदीत उडी घेऊन जलसमाधी घेतली. मात्र दुथडी भरून वाहणाऱ्या नदीच्या जोरदार प्रवाहात ते वाहून गेले आणि धक्कादायक बाब म्हणजे उपस्थित पोलीस आणि इतर कोणीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे, तुम्ही पाहतात circle marathi. बुलढाणा जिल्ह्यातील आडोळ खुर्द गावातील शेतकरी आणि गावकरी गेल्या अनेक वर्षापासून जिगाव प्रकल्पाच्या पुनर्वसन आणि जमिनीच्या मोबदल्यासाठी लढा देत आहेत. दोन हजार सोळामध्ये दिलेला कमी मोबदला आणि दोन हजार तेवीसमध्येच मिळालेले प्लॉट यामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. स्वातंत्र्य दिनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी पूर्णा नदीत जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला होता. पण हे प्रतिकात्मक आंदोलन एका शोकांतिकेत बदललं, जेव्हा पंचेचाळीस वर्षीय विनोद पवार यांनी संतापाच्या भरात नदीत उडी घेतली. आम्ही वर्षानुवर्ष न्याय मागतोय, पण प्रशासनाला आमच्या व्यथा ऐकायला वेळ नाही. विनोदने आपला जीव गमावला, पण तरीही प्रशासन झोपेत आहे. ही लाजीरवाणी बाब आहे. घटनास्थळी उपस्थित पोलीस आणि गावकऱ्यांच्या डोळ्यादेखत विनोद पवार वाहून गेले, पण त्यांना वाचवण्याचा कोणताही प्रयत्न झाला नाही, असा गंभीर आरोप गावकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे संतप्त जमावाने एका अधिकाऱ्याला चोप दिला आणि आमदार संजय कुटे यांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी घटनास्थळी यावं लागलं. घटनेनंतर तातडीने N D R F पथकाला पाचारण करण्यात आलं. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत आणि शनिवारी सकाळी दहा वाजेपर्यंत दोन पथकांनी युद्धपातळीवर शोध मोहीम राबवली. पण पूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे आणि जोरदार प्रवाहामुळे विनोद पवार यांचा थांगपत्ता लागला नाही. जिगाव प्रकल्प हा बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. पण गेल्या अठ्ठावीस वर्षापासून हा प्रकल्प पूर्ण होऊ शकलेला नाही. हजारो शेतकऱ्यांनी आपली जमीन गमावली, पण त्यांना योग्य मोबदला आणि पुनर्वसन मिळाले नाही. adol khurd गावाला तर पहिल्या टप्प्यात पुनर्वसन मिळणं अपेक्षित होतं, पण प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गावकरी आजही अन्याय सहन करत आहेत. या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. गौलखेड येथील विनोद पवार यांनी आडोळ खुर्दच्या आंदोलनात नदीत उडी का घेतली आणि त्यांना कोणीतरी प्रवृत्त केलं का? आणि सर्वात महत्त्वाचं, पोलिसांच्या उपस्थितीत ही घटना घडत असताना त्यांना वाचवण्याचा प्रयत्न का झाला नाही? या प्रश्नांची उत्तरं शोधणं गरजेचं आहे. सोशल मीडियावरही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त होत आहे. अनेकांनी ही घटना शेतकऱ्यांवरील अन्यायाचा परिणाम असल्याचं म्हटलं आहे. काहींनी तर सरकार आणि प्रशासनाला क्रूर आणि निर्दयी असल्याचा आरोप केला आहे. विनोद पवार यांच्या बलिदानाने जिगाव प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या व्यथेकडे पुन्हा एकदा लक्ष वेधलं आहे. पण प्रश्न असा आहे की आता तरी प्रशासन जागे होणार का, की आणखी किती शेतकऱ्यांना आपला जीव गमावा लागणार? ही शोकांतिका केवळ एका व्यक्तीची नाही, तर हजारो शेतकऱ्यांच्या अन्यायाची आहे. आम्ही तुम्हाला या प्रकरणाची पुढील अपडेट देत राहू.
आमची एक महिन्या अगोदर आम्ही निवेदन दिलं होतं की करणवाडी मौजे करणवाडीपासून adol khurd शिवारातून जो जिगाव प्रकल्पावर जाणारा रस्ता आहे तो रस्ता मंजूर करण्यात यावा, परंतु प्रशासनाने एक महिना तर त्याच्यावर काहीच केलं नाही. त्याच्यानंतर पंधरा ऑगस्टच्या दोन दिवस म्हणजे तेरा ऑगस्टला असं एक पत्र दिलं की या रस्त्यावर स्थगिती आणली. मुळात स्थगित रस्त्यासाठीच आमचा लढा आहे. दोन हजार अठरापासून ऑलरेडी तो रस्ता स्थगित आहे आणि परत स्थगितीचं पत्र देऊन म्हणजे पूर्ण गावाला मूर्खात काढण्याचा हा विषय होता. त्यासाठी कालही आज चौदा ऑगस्टलाही काही इंजिनियर साहेबांसोबत आमची चर्चा झाली, परंतु त्यात काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज पूर्ण गाव, महिला, सर्व लहान मुलं सकट आम्ही आज इथं आलेलो आहे. आज जर ही मागणी परत नाही झाली तर आम्ही जलसमाधी घेणार आहोत हे निश्चित आहे. आणि ज्याचं काही आता बरं वाईट झालं कोणाचं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील.
जिगाव प्रकल्पातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तुमचे विचार कमेंटमध्ये शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. नमस्कार.